सरकारच्या निर्णयानुसार नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस या दोन महिन्यांचे तीन हजार रुपये रक्कम काही लाभार्थींच्या खात्यात एकत्र जमा करण्याची शक्यता आहे. अनेक मराठी वृत्तसंस्थांनी सांगितले की लाभार्थींना नोव्हेंबर प्लस डिसेंबरचे एकत्रित तीन हजार रुपये मिळण्याची बातमी चर्चेत आहे आणि यासाठी तयारी चालू आहे. काही अहवालांनुसार हे पैसे लवकरच, काही दिवसात, कदाचित मकर संक्रांती किंवा जवळच्या तारखेला खात्यात जमा होऊ शकतात. पण अधिकृत पुष्टी सरकारने आजपर्यंत दहा डिसेंबर जाहीर केलेली नाही. का आहे हा प्लॅन? तर शासन किंवा संबंधित अधिकाऱ्यांमध्ये चर्चा आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते खूप उशिरा आले आहेत आणि त्यामुळे या दोन हप्त्यांचे पैसे एकत्र करून माध्यमातून दर महिना थेट जमा करण्याची योजना करता येईल. ई केवायसी अनिवार्य आहे. योजनेचा लाभ मिळण्यासाठी ई केवायसी पूर्ण करणे आवश्यक आहे. जर तुम्ही ई केवायसी पूर्ण केले नसेल तर पैसे उशिरा किंवा अडचणीत मिळू शकतात. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ई केवायसी पूर्ण करणे सांगण्यात आलेले आहे. का? काही महिलांच्या खात्यात थोडेच पैसे मिळाले. काही लाभार्थींच्या खात्यात आतापर्यंत फक्त नोव्हेंबरचे एक हजार पाचशे रुपयेच आले आहेत आणि डिसेंबरचा हप्ता अजून बाकी आहे. त्यामुळे सध्या खात्यात पूर्ण तीन हजार रुपये जमा झालेला नसण्याचे उदाहरण दिसत आहेत. संक्षेपात जाणून घ्या योजनेचा हेतू: आर्थिक दुर्बल महिलांना नियमित एक हजार पाचशे रुपये प्रति महिना सहाय्य. नोव्हेंबर प्लस डिसेंबरचे हप्ते एकत्र देण्याची शक्यता. चर्चा आणि चर्चे आधारित वृत्त. आपल्या खात्यात आजपर्यंत रुपये आले आहेत का? सरकारने अधिकृत पुष्टी आज दहा डिसेंबर दिलेली नाही. ई केवायसी अनिवार्य, नाहीतर पैसे विलंब किंवा अडथळा येऊ शकतो.